नमस्कार मैत्रिणींनो, Hindu Sanskruti Ani Stri या चॅनलवरती मी श्रुती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज श्रावण पंचमी म्हणजेच नागपंचमी. भारतीय संस्कृती आपल्याला मानव तसेच पशुपक्षी, वृक्ष, वनस्पती या सर्वांशी प्रेमाने संबंध जोडण्यास शिकवते. इथे आपण गाय, वासरू, बैल इतकेच काय तर वडाच्या झाडाची सुद्धा पूजा करतो. पण मग तुम्हाला असा कधी प्रश्न पडला आहे का की आपण नागाची का बरे पूजा करतो? त्याच्यापासून आपल्याला काय फायदा होतो? उलट हा नाग जर चावला तर जीव घेतल्याशिवाय राहत नाही. मग या भीतीमुळे आपण नागाची पूजा चालू केली का? या नागपंचमी सणाच्या मागे काय अध्यात्म आहे हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास लाईक आणि शेअरही नक्की करा. महिन्यातील शुद्ध पंचमीला नागाची आपण पूजा करतो, म्हणूनच या तिथीला नागपंचमी असं म्हणतात. श्रावण शुद्ध पंचमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने गोकुळात असताना यमुनेच्या डोहात उडी मारून कालिया नागाचे मर्दन केले होते आणि त्यामुळे कालिया मर्दनाची तिथी म्हणून हा दिवस साजरा होतो. तसेच सर्पयज्ञाच्या सांगतेचा दिवस म्हणूनही या दिवसाकडे पाहिले जाते. या दिवशी अस्तिक ऋषींच्या सांगण्यावरून जन्मेजय या राजाने सर्पयज्ञ करणे थांबविले आणि अस्तिक ऋषींनी विश्वातील सर्व नागांना अभय दिले, तोच हा दिवस आहे. चला तर मग नागाच्या पूजेचे काय महत्त्व आहे हे आपण जाणून घेऊया. भगवान शंकरांनी जेव्हा हलहल विषाचे प्राशन केले तेव्हा त्यांना सहाय्य करण्यासाठी नऊ नाग आले आणि त्यांनीही हलाहलाचा अंश प्राशन केला. त्यामुळे भगवान शंकर नागांवर प्रसन्न झाले आणि त्यांनी समस्त सृष्टीच्या रक्षणासाठी दिलेल्या योगदानामुळे मनुष्य नेहमी नागांप्रती कृतज्ञ राहील आणि तो नागांची पूजा करेल असा आशीर्वाद भगवान शंकरांनी नागांना दिला होता. त्यामुळे भगवान शंकर नागांवर प्रसन्न झाले आणि नागांनी समस्त सृष्टीच्या रक्षणासाठी दिलेल्या योगदानामुळे मनुष्य नेहमी नागांप्रती कृतज्ञ राहून तो नागांची पूजा करेल असा आशीर्वाद नागांना दिला. तेव्हापासून नऊ नाग मनुष्याला पूजनीय झाले. त्याचप्रमाणे आपला देश हा शेतीप्रधान देश आहे. शेतातील जीवजंतू, उंदीर अशा पिकांचे नुकसान करणाऱ्या प्राण्यांचा नाश साप करतात. त्यामुळे पीक हिरवेगार राहण्यास मदत होते. म्हणूनच सापाला शेतकऱ्यांचा मित्र किंवा क्षेत्रपाल असे म्हणतात. अशा या दिवशी नागांप्रती कृतज्ञता म्हणून आपण नागपंचमीची पूजा करतो. तर ती कशी करायची, चला पाहूया.
या दिवशी घरामध्ये स्वच्छ पाटावर गंध, हळद, कुंकू यांच्या मिश्रणाने पाच फण्यांचा नाग काढायचा किंवा रक्तचंदनाने नऊ नागांच्या आकृत्या काढायच्या. काही ठिकाणी मातीचा नाग बनवून त्याचे पूजन करतात. हल्ली बाजारात नागनरसोबाचे चित्र देखील मिळते, तेही तुम्ही भिंतीवर लावू शकता. नागांची पूजा करताना अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या नऊ नागांची नावे घेऊन गंध, अक्षता व फुले वाहावीत. अशा नऊ नागांच्या पूजनाने घरातील सर्पदोष नाहीसा होतो. त्यामुळे समग्र सृष्टीच्या हितासाठी बरसणाऱ्या पावसाने निर्वासित बनलेला साप जेव्हा आपल्या घरी अतिथी बनून येतो तेव्हा त्याला आसरा देऊन कृतज्ञतेने त्याचे पूजन करणे, याच भावनेने आपण नागपंचमीचा उत्सव साजरा करतो. तर मग तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा.